एक जीवनामध्ये नियम करा, माझ्याकडे लक्ष द्या. एक जीवनामध्ये नियम करा, भक्ती म्हणजे काय तुम्हाला समजेल. एक जीवनामध्ये नियम करा. आमची संस्कृती, आमची संप्रदाय, आमची संत परंपरा, आमचे ग्रंथ, आमचा पंथ आम्हाला शिकवतो. सकाळी उठल्याबरोबर आधी हाताला स्पर्श केल्यानंतर दोन्ही हात एकमेकाला घासायचे आणि उठल्याबरोबर पहिली प्रार्थना भगवंताची करायची आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. दुसरी गोष्ट, ज्या पृथ्वीवरती तुम्ही आम्ही जगतोय त्या पृथ्वी मातेचं वंदन. समुद्रवसने लक्ष्मी, पर्वतस्थ नमंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादपर्शम क्षमस्व मे. हे माते, तुझ्याला मी तुला स्पर्श करणार आहे, तुझ्यावरती पाय ठेवणार आहे, मला क्षमा कर. तिचं वंदन करायचे आणि बाजवून खाली अंथरुणावरून खाली उतरण्याच्या अगोदर पहिलं मुखामध्ये स्मरण करायचं आणि मग जमिनीवरती खाली पाय टाकायचे दर्शन घेऊन त्याच्यानंतर आपल्या जीवनातलं कार्य. सकाळी उठल्या उठल्या परमात्म्याचं स्मरण करा. दुपारी भोजन करताना हो, राम म्हणता ग्रासो ग्रासी तोची जेविला उपवासी. एक एक घासाला नामचिंतन केलं तर ते अन्न नाही तर तो प्रसाद आहे. या जगतामध्ये अशी एकही वस्तू नाही की ज्याच्यामध्ये दोष नाही. माझं बोलणं कळतंय? अशी एकही वस्तू नाही की त्याच्यामध्ये दोष नाही. कुठल्या तरी शेतात पिकलेलं धान्य कुणाच्या तरी हाताने दुकानात येतं, कोणाचा तरी स्पर्श झालेला कोणाच्या तरी माध्यमातून दुकानात येतं, दुकानातून आपल्या घरी येतं, दळायला जातं, तिथून पुन्हा आपल्या घरी येतं. किती किती जागेवरून फिरत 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 ते अन्न आपल्या घरामध्ये येतं. आपण जे वस्त्र परिधान करतो ते वस्त्र कुठून कुठल्या कापसाचा धागा असेल, कोण्या मिलमध्ये गेला असेल, कोणी बनवलेलं असेल, ते गट्टे कुठं गेले असतील, त्याच्यानंतर ते कुठून कुठं आलं असेल. म्हणजे या जगतातली प्रत्येक वस्तू दोषमय आहे, पण तिच्यातला दोष घालवायचा असेल तर त्याला एकमेव पर्याय आहे, ते आधी परमात्म्याला समर्पित करणं आणि नंतर त्याचा स्वीकार करणं, त्याच्यातला दोष नाहीसा होतो. नाहीतर अन्न सगळ्याच्या घरी सारखंच असतं, सगळ्याच्या घरी भाकरी पिठाचीच असते, पण ते अन्न देवाला नैवेद्य न दाखवताना स्वीकार केला की ते सामान्य अन्न आहे. पण तेच अन्न, तेच स्वयंपाक केलेलं ताट परमात्म्याच्या पुढं नेऊन ठेवलं आणि त्याच्यामध्ये तुळशीचं पान ठेवून पाणी फिरवलं आणि देवा जेवरे बाबा म्हणायचं आणि तेच ताट घेऊन जेवायला बसायचं. आता ते अन्न नाही राहिलं, आता ते प्रसाद झाला. गीता बोलते, देवाला न दाखवताना जर अन्न स्वीकार करीत असाल तर ते अन्न नाही.
लक्षात येते? म्हणून प्रसाद जीवन हे प्रसाद झालं पाहिजे. माझा विषय चालला होता भक्ती तो कठीण सुळावरील पोळी. अनेक लोकांनी भक्ती केली, कोणी कोणी केली, भागवत त्याच्याने भरून पडले. आपण दरवर्षी कथा ऐकत आहात. एक चुकी जीवनाची, माफ करा, एक जीवनातली छोटी मोठी चुकी जीवनाला आकाशापर्यंत उंच गेलेली जीवन, आकाशापर्यंत उंच गेलेलं जीवन खाली जमिनीवरती आणून टेकवते. मग आकाशाला जायचं नाही का? जीवन मोठं होऊ द्यायचं नाही का? उंचीवर जायचं नाही का? उंचीवर जायचंय जरूर, आकाशापर्यंत पोहोचायचंय जरूर, पण आकाशाला पो हात लावण्याच्या अगोदर, आकाशापर्यंत जाण्याच्या अगोदर आपले पाय मात्र जमिनीमध्ये गच्च रोवून ठेवायचे. कारण ज्याचे पाय जमिनीत रोवलेले आहेत तो किती उंच गेला, आकाशाला जरी जाऊन पोहोचला तरी पण त्याला पडण्याची भीती नाही. का? त्याचं उत्तर आहे की त्याचे पाय जमिनीमध्ये गच्च रोवलेले आहेत. आणि जी जी लोक आकाशापर्यंत उंचीवरती गेले पण पाय जमिनीवर रोवलेले नाही, तर जमिनीचा आधार सोडून वरती गेले, ती ती लोक एवढे उंच गेले, एवढे उंच गेले की कधी खाली पडले हे त्यांनाही कळलेले नाही. म्हणून संकटाच्या काळात ज्यांनी साथ दिली आणि ज्यांनी उन्हाच्या वेळेला ज्यांनी सावली दिली, अशा व्यक्तींना कधी जीवनात विसरायचं नसतं. लोक देवाला विसरतात तर सामान्य माणसाची काय गोष्ट घेऊन बसला. दिल्ली इंद्रिय हातपाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडोसी नारायण नासे जीवपन भवरोग. परमात्म्यानं दिलेलंच आहे, पण त्याने जन्माला घातलं, त्याला जर लोक विसरत असतील तर सर्वसामान्य माणसाची गोष्ट काय. पण जो देवाला विसरला त्याची हानी झाली समजून चला. तुकोबाराय गोड बोलतात, विसरली
विसरली तया थोर झाली हानी, विसरले तया थोर झाली हानी.
विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी.
पचतील खानी चौऱ्याशीच्या, पचतील खानी चौऱ्याशीच्या,
पजतील खानी चौऱ्याशीचा, पजतील खानी चौऱ्याशीचा,
पचतील खानी चौऱ्याशीच्या, पचतील खानी चौऱ्याशीच्या,
पचतील खानी चौऱ्यासीचा, बजतील खानी चौऱ्यासीचा,
बजतील खानी चौऱ्याशीचा विसरले तया थोर झाली हानी, विसरले तया थोर झाली हानी,
विसरले कर थोर झाली हानी, विसरले कर थोर झाली हानी.
थोर झाली हानी हानी.
विसरली तया थोर झाली. थोर छोटे नाही, गोड शब्द. संतांचे काही काही वाक्य एवढे गोड आहेत महाराज, त्याचा आपण अनुभव घेत नाही, त्याच्याकडे लक्ष देत नाही. विसरली तया थोर झाली. थोर म्हणजे त्याच्यानंतर परत पुढं काहीच नाही. थोर झाली हानी, पुढचं तुम्हाला माहित आहे. म्हणून विसरणे हा जीवाचा स्वभाव आहे, पण विसरलं नाही पाहिजे. माझा विषय होता भक्ती अनेक संतांनी केली. एक जीवनातली चुकी जीवन जमिनीवरती आणून टेकवते. मोठमोठ्याचा अनुभव आहे. श्रीमद भागवत शुकाचार्य महाराज परीक्षित राजाला सूतजी शौनकांना सांगत होते आणि सनतकुमार नारदाला सांगत होते. अश्वत्थाम्याने चुकी केली, द्रौपदीचे पाच मुलं मारली, त्याच्या बदल्यामध्ये त्याला धक्के देऊन बाहेर काढून दिलं. पण तो म्हणला यांचा एकही वंशातला दिवा शिल्लक राहिला नाही पाहिजे. ब्रह्मास्त्र सोडलं. उत्तरा पळत पळत भगवंताकडे आले. पाही पाही महायोगीन देव देव जगतपते नान्यम त्वद्भयम पश्य यत्र मृत्युर परस्परम. भगवंताने त्या बाळाचं रक्षण केलं आणि रक्षण केल्याच्या नंतर परमात्मा जाण्यासाठी निघाले. काल आपण इथपर्यंत आलो होतो. सगळेजण पुढे येऊन उभं राहतात. सगळ्याला कोणी काही मागितलं, कोणी काही मागितलं. शेवटी बहीण पुढे आली सुभद्रा. परमात्म्याने सांगितलं, सुभद्रे काय पाहिजे सांग. सुभद्रेनं सांगितलं, कृष्णत्वदीय पद पंकज पंजरांते अद्यैव मे विशतु मानस राजहंसः प्राण प्रयाण समयेक पवा कंठावरोधन विधौ स्मरणं कुतस्ते. हे सुभद्रेची मागणी आहे. सुभद्रे म्हणते, सुभद्रा म्हणते, हे कन्हैया, हे भगवान, हे कृष्ण, तू माझा भाऊ आहेस, पण तू देवही आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव. कृष्णत्वदीय पदपंकज, कृष्णत्वदीय हो.